नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी नागपूरच्या वतीने प्रस्तुत दृष्टीक्षेप या कार्यक्रमात मी रेवती जोशी आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मंडळी, दररोज आपल्या घरी नळातून येणारं पाणी कुठून येतं? अर्थातच ऑरेंज सिटी वॉटर वर्क्स यासाठी काम करताय. या संस्थेचं काम नेमकं कसं चालतं, कुठल्या योजना तिथे राबवल्या जातात, कुठल्या नवीन तंत्रज्ञानाचा वापर तिथे केला जातो, ही सगळी माहिती जाणून घेण्यासाठी आज आपण आपल्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलेलं आहे OCWचे उप मुख्य कार्यकारी अधिकारी श्री कुशल अतकरे सरांना. सर, आपलं खूप मनापासून स्वागत आहे आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये.
धन्यवाद मॅम.
सर, OCWच्या अंतर्गत शहराचा किती भाग येतो आणि पाणी पुरवठ्याची नेमकी व्यवस्था कशी आहे?
नागपूर महानगरपालिका क्षेत्र हे पाणी पुरवठ्यासाठी 10 झोनमध्ये विभागलं गेलं आहे.
बरं
महानगरपालिकेने एक सर्व्हिस बाउंड्री आम्हाला ठरवून दिलेली आहे. त्यानुसार 10 झोनमध्ये आमच्याकडे 4,31,000 ग्राहक आहेत.
बरं.
आपण कच्चा पाणी जे आहे ते नवेगाव खैरी आणि कनान नदी याच्यात कच्चा पाण्याचा पुरवठा आपल्याला होतो.
हो.
आपण ते पाणी लिफ्ट करतोय. त्याच्यानंतर आपल्याकडे 5 वॉटर ट्रीटमेंट प्लांट आहे, जलशुद्धीकरण केंद्र. त्याची कॅपॅसिटी हे 786 MLD आहे, that is million litre तितकी कॅपॅसिटी आहे. मग आपण आपल्याकडे 106 जलकुंभ आहेत आणि नागपूर 10 झोन्स जे आहेत ते 106 कमांड एरियामध्ये विभागले गेले आहेत. अमृत 1 आणि अमृत 2 मध्ये जे नवीन इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप केलेलं आहे महानगरपालिकातर्फे, 106 कमांड एरियामध्ये 106 जलकुंभ आहेत. वॉटर ट्रीटमेंट प्लांटमधनं 786 MLD पाणी, त्याच्यापैकी आजच्या डेटला आपण 750 MLD पाणी हे उचल करतो आहे, ट्रीटमेंट करतो आहे आणि 106 जलकुंभामार्फत आपण ते ग्राहकांकडे पोचवतो आहे.
हो. सर, खूप मोठा व्याप आहे OCWचा. जसं तुम्ही म्हणालात की 4.5 लाखांवरती ग्राहक आपल्याशी जोडल्या गेलेले आहेत.
बरोबर.
सध्या नेमकी कशी परिस्थिती आहे नागपूर शहरामधल्या पाणी पुरवठ्याची?
2012मध्ये हा प्रोजेक्ट सुरू झाला.
हो
आज आपण 2025मध्ये आहोत.
हो.
तुम्ही 2012मध्ये आपल्याकडे ग्राहक संख्या होती 1,84,000, आज आपल्याकडे आहे 4,31,000.
बर.
2012मध्ये नेटवर्क लेंथ ही 2000 किलोमीटर होती, आज आपल्याकडे 4600 किलोमीटरचं नेटवर्क आहे. तुम्ही जर 10 ते 13 वर्षामधला हा कालावधी बघाल तर याच्यामध्ये आपल्याकडे नेटवर्क लेंथ ही मोर दॅन दुपटीपेक्षा जास्त झालेली आहे, ग्राहक संख्या ही दुपटीपेक्षा जास्त झालेली आहे. त्यावेळेस नॉन रेव्हेन्यू वॉटर पर्सेंटेज म्हणजे गळत्या, आपण नॉन रेव्हेन्यू वॉटरला दोन पार्टमध्ये डिवाइड करतोय. एक आहे फिजिकल लॉसेस आणि दुसरे कमर्शियल लॉसेस.
बर.
फिजिकल लॉसेसमध्ये गळत्या आल्या, त्याच्यामध्ये जिथं जिथं लिकेजेस, कोणी अनऑथराईज म्हणजे अनधिकृत कनेक्शन्स घेतलेले आहे, पाण्याची चोरी, ठीक आहे, हे येतं.
पाण्याची चोरी. <laughs>
आणि कमर्शियल लॉसमध्ये मीटरिंग इश्यूज, म्हणजे आपण जर बघाल तर मीटर्स आपण जे घरी लावतो, काही दिवसांनी मेकॅनिकल मीटर्स असतात, ते खराब होण्याचे चान्सेस जास्त असतात किंवा टॅम्पर्ड होऊ शकतं.
हो.
ग्लास व्हाईट होऊ शकतं. हे दोन मध्ये नॉन रेव्हेन्यू वॉटरचं पर्सेंटेज विभागल्या गेलं असते. त्यावेळेस 67% होतं 2012मध्ये, आज आपण 29%वर आहे. 28 ते 29% इतकं आपण कमी केलेलं आहे. आणि हे सगळं कमी करताना जे अद्ययावत टेक्नॉलॉजीज आहेत त्याचा आपण पुरेपूर वापर केला आहे. पाण्याच्या गळत्या शोधायसाठी आपण एक लीक नॉईज कोरिलेटर म्हणून टेक्नॉलॉजी असते.
बरं.
त्याच्यामध्ये दोन एंडला आपण ट्रान्सड्युसर्स लावतो आणि जो व्हॉइस फ्रिक्वेन्सी चेंजेस असतात त्याच्यानुसार आपल्याला कळतं की एक्झॅक्ट आपलं पाण्याची गळती कुठे आहे.
बरं.
आपल्याकडे जो मनुष्यबळ आहे ह्या गोष्टीमध्ये पारंगत आहे. दुसरी टेक्नॉलॉजी अशी आहे की एक अकॉस्टिक लीक डिटेक्शन असतं. तुम्ही बघत असेल की रात्री 12 नंतर सिटीमध्ये पूर्ण शांतता असते. त्यावेळेस आमचे जे कर्मचारी आहे ते पाईप अलाइनमेंटनी फिरत असतात, एक स्टिक असते आणि त्यांचा जो ह्या फील्डमधला जो एक्सपिरियन्स आहे त्या दृष्टीने ते लिकेजचे कुठं लिकेज आहे त्या अलाइनमेंटमध्ये एक पॉइंट हे करतात की इथे आम्हाला गळतीचा आवाज येत आहे, हे प्रोबेबल लोकेशन असू शकतं आणि मग ते आपण एक्सकॅवेट करून ते लिकेज प्लग करतोय.
ग्रेट. हे खूप मोठं आणि खूप टीडियस काम आहे आणि सतत चालणारं काम आहे, सतत चालणारी प्रक्रिया आहे.
सतत. या
सर, आता आपण बऱ्याच प्रमाणामध्ये तुम्ही जसं सांगितलं की 67%वरनं 29%वरती आपण आलो आहे.
राईट,
नागपूर शहराचा गरज म्हणजे वाढतं एक्सपान्शन आहे नागपूर शहराचं, लोकसंख्या वाढती आहे, मग या दृष्टीने OCW तयार आहे का येणाऱ्या चॅलेंजेससाठी?
100% आहे. कारण हा जो 13 वर्षाचा जो अनुभव आहे OCWच्या पाठीशी आणि जे आमच्याकडे पारंगत मनुष्यबळ आहे, तर आम्ही कुठलेही जे चॅलेंजेस आहे, कारण नागपूर सिटीचं जे एक्सपान्शन आहे ते तुम्ही बघत असेल तर ड्रास्टिक म्हणजे खूप एक्सपांड झालेली आहे सिटी आणि कालांतराने होणारच. तर ह्या सगळ्या गोष्टी टॅकल करायसाठी आमच्याकडे जे मनुष्यबळ आहे आणि जे टेक्नॉलॉजी आहे, तर तंत्रज्ञानाच्या मदतीने आम्ही ह्या सगळ्या गोष्टी करण्यात समर्थ आहोत.
सर, 24/7 पाणी पुरवठा करणार OCW असं सुरुवातीपासून क्लेम होता जेव्हा OCW आलं नागपुरामध्ये तेव्हा. काही ठिकाणी केवळ 2 ते 4 तासांचाच पाणी पुरवठा आहे, काही ठिकाणी अगदी पहाटे म्हणजे ऑड टाइम्स, ह्युमन टाइम जे नाही आहेत अशा वेळेला पाणी पुरवठा केला जातो. तर या दृष्टीने किंवा ही सिच्युएशन आणखीन न्यूट्रलाइज करण्यासाठी आपण काही चेंजेस करतोय का?
बिलकुल आहे मॅडम. 2012 ते 25 पर्यंतचा हा प्रवास जो आहे ते जर बघाल तर आपल्याकडे जुन्या वगैरे खूप पाईपलाईन्स होत्या, त्या अमृत 1 अमृत 2 मध्ये काही OCW मार्फत हे आम्ही चेंज केलेले आहे.
हो.
याच्यामुळे काय आहे की वॉटर इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे नागपूर सिटीमधलं ते आपण स्ट्रेंथन केलं.
हो हो.
24/7 पाणी पुरवठा इन्शुअर करण्याच्या आधी पहिलं असते इक्विटेबल डिस्ट्रीब्युशन, की प्रत्येक जे परिवार आहे, प्रत्येक आपला ग्राहक आहे त्याला प्रॉपर दाबाने आणि सफिशियंट पाणी म्हणजे त्यांच्या दररोजच्या ज्या वापरातलं जे आहे ते सगळ्या गोष्टी क्लिअर व्हायसाठी आणि प्रॉपर त्यांना सुरळीत पाणी पुरवठा झाला पाहिजे, पहिलं एम असतं.
हो, बरोबर.
आपण 4,31,000 पैकी 84,000 कन्झ्युमर जे आहे ते 24/7 पाणी पुरवठा त्यांना चालू केलेला आहे. आमचं समोर 2025, 26, 27 एकीकडे आम्ही नॉन रेव्हेन्यू वॉटर हा कमी करतो आहे आणि 24/7 जे कन्झ्युमर आहे त्यांची संख्या आम्ही वाढवतो आहे. कारण नॉन रेव्हेन्यू वॉटर जिथे गळत्या जर कमी झाल्या तर आम्ही 24/7 करण्यासाठी चांगली मदत होते, कारण 24/7 साठी सिस्टीम ही प्रेशराईज पाहिजे आणि गळत्या जर असेल तर आपला जो वॉटर लॉस जो आहे, जो फिजिकल लॉस आहे तो मल्टिपल होऊ शकतो.
हो.
तर या बाजूनी इन्फ्रास्ट्रक्चर स्ट्रेंथनिंग आणि इकडे 24/7 ह्या दोन्हीही गोष्टी पॅरलल आम्ही करतोय.
सर, पाणी गळती हा खूप मोठा कन्सर्न आहे.
येस,
तर कधी असा अनुभव येतो का की लोक स्वतःहून सांगतात OCWला फोन करून की सर इथे पाणी गळत आहे किंवा अमुक प्रॉब्लेम झालेला आहे, पाईपलाईन थोडं बघा?
आपल्याकडे madam inbound as well as outbound call center आहे. 40 कॉल सेंटर एक्झिक्युटिव्ह हे काम करत असतात. इनबाउंडमध्ये असं असतं की जे कन्झ्युमरला काही जर प्रॉब्लेम आला तर ते प्रोॲक्टिव्हली आमच्याकडे कंप्लेंट करतात की असं असं इथे गळती आहे. पण मागल्या 2 वर्षापासून आम्ही कन्झ्युमरकडे स्वतः रीच आउट करतोय. तुम्हाला पाणी पुरवठा व्यवस्थित होतो काय, प्रेशर कसं असतं, आमचे जे एक्झिक्युटिव्ह आहेत, जो फील्ड स्टाफ आहे तो तुमच्यासोबत प्रॉपर बिहेवियर करतो की नाही, ह्या गोष्टी जेव्हा आम्ही प्रोॲक्टिव्हली कन्झ्युमरपर्यंत अप्रोच होतो तर मग ते सांगतात की सर इथे लिकेज आहे, हे बघून बघा. म्हणजे कन्झ्युमर कनेक्ट जो आहे आणि कन्झ्युमरपर्यंत जो संवाद आहे मागील 3 वर्षात आमचा खूप चांगला वाढलेला आहे. आणि आउटबाउंड कॉल सेंटरमुळं आम्ही प्रत्येक कन्झ्युमरपर्यंत रीच आउट होत आहोत. तर आम्हाला जे फील्डचे जे ॲक्च्युअल प्रॉब्लेम आहे, व्हॉइस ऑफ कन्झ्युमर, कन्झ्युमरचं आमच्याबद्दल काय मत आहे हे आम्हाला कळतं.
हो.
आणि कुठले हिडन प्रॉब्लेम्स असेल, कुठे जर इलिगल कनेक्शन जरी असेल तरी नाव न सांगण्याच्या अटीवर कन्झ्युमर आम्हाला सांगतात की सर इथे इथं आहे.
जाहीर करता. हां हां हां, ही पण एक कोऑपरेशनच आहे एक प्रकारचं.
येस. आणि आज जर तुम्ही नागपूर शहरामधले बघाल तर ग्राहक नागपूर शहरातले पाणी पुरवठ्याबद्दल अवेअर आहेत.
हो
त्यांच्यामध्ये जे अवेअरनेस आहे ते पहिलेच्या तुलनेमध्ये वाढलेलं आहे. आपली जी सर्व्हिस बाउंड्री आहे त्याच्यामध्ये 6 कॉन्स्टिट्युएन्सी फॉल करते.
हो.
पूर्ण नागपूरची जी सर्व्हिस पेरिफेरी आहे, नागपूर महानगरपालिकेने ठरवून दिलेली सर्व्हिस बाउंड्री ही आपल्या 6 कॉन्स्टिट्युएन्सी विधानसभा क्षेत्रामध्ये फॉल करतं.
हा सगळा आता तुमचा 15 वर्षांचा कालावधी लवकरच पूर्ण होईल आहे.
राईट
तर या 15 वर्षात खूप काही सिच्युएशन्स बदलल्या आहेत, नवीन टेक्नॉलॉजी आली आहे, ती बऱ्यापैकी तुम्ही एक्सेप्ट पण करत चालले आहात.
राईट
येणाऱ्या काळामध्ये कुठली आव्हानं OCWला फेस करावी लागू शकतात, म्हणजे इन्क्लुडिंग नागपूरची वाढती लोकसंख्या आणि नागपूरमधलं वाढतं इंडस्ट्रीयल एरिया ज्याच्यामध्ये पाण्याची गरज पडते मोठ्या प्रमाणावर, हे पण एक चॅलेंजच आहे.
राईट.
तर त्याला तुम्ही त्यासाठी OCW कसं तयारी करताय?
आज आपण नॉन रेव्हेन्यू वॉटर कंट्रोलमध्ये आणलेला आहे, कन्झ्युमरपर्यंत रीच वाढलेला आहे आपला. समोर इन्फ्रास्ट्रक्चर जसं जसं डेव्हलप होईल तर तुम्ही हे बघाल की नेटवर्क लेंथ आता आमच्याकडे 4600 आहे, तर ते भविष्यात 6000 लवकरच होणार आहे. कारण एक्सटेरियर जो आहे न्यू नागपूर आणि NMC बाउंड्रीमध्ये जेही काही लेआउट्स असतील ज्याच्यामध्ये अजूनही पाईपलाईन नेटवर्क नाही आहे ते पण आपल्या सर्व्हिस एरियामध्ये येणार आहे. तर याच्यामध्ये आमच्याकडे 786 MLDचा पाणी पुरवठा जो ट्रीटमेंट कॅपॅसिटी आहे ते आमच्याकडे आहे. रॉ वॉटर मुबलक आहे, तोही एक प्रॉब्लेम नाही आहे. तर आम्हाला ऑपरेशनल इफिशियन्सी जे आहे ती परत स्ट्रेंथन आम्ही करू. आमच्याकडे पारंगत मनुष्यबळ आहे आणि आम्ही जे इन फ्युचर जे चॅलेंजेस येईल कन्सिडरिंग the आपलं सिटी एक्सपान्शन ते आम्ही करण्यासाठी समर्थ.
सर, केंद्र शासनाच्या अमृत योजनेची अंमलबजावणी नागपूर शहरात करण्याकरता OCWने काही विशेष प्रयत्न केले आहेत का, किंवा OCWने त्याच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी काही हातभार लावला आहे का?
नागपूर म्युनिसिपल कॉर्पोरेशन आणि OCW आम्ही एक PPP करारामध्ये आहोत, पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप. अमृत 1मध्ये तुम्ही जर सायंटिफिकली बघाल तर अमृत 2मध्ये पाण्याच्या टाक्या बांधण्यात आल्या आणि ती शहराची गरज होती.
हो. हो.
त्याच्याबद्दल नागपूर महानगरपालिकेचे आभार मानावे तितके कमी आहे. त्याच्यामध्ये जे लेआउट होते, जे अनटच लेआउट ज्याच्यामध्ये पाण्याचं नेटवर्क नव्हतं, तिथे काही लाईन्स टाकण्यात आल्या. आज काय झालं आहे की पहिले <clears throat> 68 command area होते.
बर.
एक कमांड एरियामध्ये सरासरी 100 किलोमीटरचं नेटवर्क होतं आणि एकच जलकुंभ होतं जे पूर्ण वॉटर सप्लाय त्या एरियामध्ये करायचं.
करायचं.
आज नवीन टंके आल्यामुळं काय झालं, ते क्षेत्र कमी झालं आहे आणि ते क्षेत्र कमी झाल्यामुळे पाण्याचा दाब आणि पाण्याची वेळ ही ग्राहकापर्यंत जास्त पाणी पोहोचण्यात मदत झाली. एक एक्झाम्पल सांगतो तुम्हाला की ज्या कन्झ्युमरला 1000 लिटर पाणी मिळायचं, ज्या ग्राहकांना 1000 लिटर पाणी मिळायचं, त्या ग्राहकांना आता 3000 लिटर पाणी मिळत आहे. का बरं की सर्व्हिस एरिया जो आहे त्या पर्टिक्युलर कमांड एरियाचा आणि जलकुंभाचा तो कमी झालेला आहे आणि एरिया कमी झाला, बेटर सर्व्हिस करायसाठी त्याची मदत झाली.
त्याच्यामध्ये बेटर सर्व्ह करू शकतात.
याच्यामध्ये जितकेही काही आपण लोकेशन्स दिले होते, आपण हायड्रोलिक मॉडेल रन केलं. त्याच्यामध्ये NMCचे जे एक्सपर्ट आहे नागपूर म्युनिसिपल कॉर्पोरेशनचे, त्यांच्या गाईडलाईन्सनुसार हायड्रोलिक मॉडेल रन केलं, कुठे कुठे त्या जलकुंभाचं स्थान असलं पाहिजे, कारण एलिव्हेशन जो डिफरन्स असतो, उंची, जनरली आपलं जलकुंभ जे असते ते हायेस्ट एलिव्हेशनवर असते आणि हायेस्ट टू लोएस्ट एलिव्हेशन आपण पाणी पुरवठा करत असतो.
हो. बर. हो. हो.
हे हायड्रोलिकली वायबल आणि फिजिबल असतो, तो नियमच आहे.
हां, तो नियमच आहे. हो.
आणि निसर्गाचा हा नियम आहे की जिकडे जास्त उतार तिकडे पाण्याचा फ्लो जास्त असतो.
उतार.
त्या दृष्टीने नागपूर महानगरपालिकेचे जे एक्सपर्ट्स आहे आणि OCW यांनी मिळून केलेला हा अमृत 1 आणि अमृत 2चा एक डिझाईन आहे.
आणि ते चांगल्या प्रकारे नागपूर शहरामध्ये कार्यान्वित झालेलं आहे. आम्ही एक जेट क्लिनिंग सिस्टीम हे OCWनी इन हाऊस डेव्हलप केलेलं आहे. कारण तुम्ही जर बघाल तर जलकुंभाची हाईट हे 20 मीटर असते आणि कंटेनर 5 मीटर, म्हणजे ग्राउंडपासनं तर 25 मीटर उंची असते.
हो. हो. उंची आहे.
आपण 25 मीटर उंचीवर पूर्ण सिस्टीम घेऊन जाऊ शकत नाही. मग आम्ही एक स्टेशनरी इक्विपमेंट बनवलं आहे, त्याच्यानी प्रेशराईज वॉटरनी आम्ही पूर्ण वॉल त्याची क्लीन करत असतो. कुठे जर शेवाळ जमलं असेल, काही असेल तर त्या इम्प्युरिटीज ज्या आहे त्या आम्ही पूर्ण टंकीतून एक्सपेल करतो आणि पूर्ण ड्रेन करतोय.
ओके.
ती आम्ही इन हाऊस डेव्हलप केलेली OCWचं एक पेटंट आहे.
खूपच छान. याच्यासाठी OCWच्या सगळ्या टीमचं खूप अभिनंदन करायला हवं.
धन्यवाद मॅम.
सर, आपण आता आपल्या या चर्चेच्या समारोपाकडे जातोय आणि मला असं वाटतं की तुम्ही आमच्या श्रोत्यांना काही संदेश द्यावा.
माझं तुमच्यामार्फत श्रोत्यांना हेच आव्हान आहे की नागपूर शहरातले प्रत्येक ग्राहक, प्रत्येक नागरिक हे महानगरपालिका आणि ऑरेंज सिटी वॉटरसाठी अमूल्य आहेत. माझं ग्राहकांना ही अपील राहील की कुठेही जरी पाणी गळती असेल तर ते आम्हाला कळवा. आमच्याकडे inbound as well as outbound call centre आहे. आमचे जे कॉल सेंटर एक्झिक्युटिव्ह आहे तुमच्यापर्यंत रीच होतील, त्यांना क्लिअर फीडबॅक द्या, म्हणजे सेवा सुधारण्यासाठी आम्हाला मदत होईल. कारण काही जर गॅप असतील तर आम्ही त्याच्यावर वर्क करून ते इम्प्रूव्ह करू शकतो. दुसरं, ज्यांचे नंबर सिस्टीममध्ये अपडेट नसेल त्यांच्यासाठी आम्ही एक ocwindia.com/KYC, म्हणजे त्यांचे नंबर अपडेट करायसाठी. कधी असतं ना की जुनं घर असेल, ओनर्स चेंज होतात, मग नवीन ओनर आपला नंबर अपडेट करत नाही, तर जुन्या नंबरनीच चालू असते, मग बिल त्यांना ऑनलाईन जाऊ शकत नाही, त्यांची ईमेल ॲड्रेसेस अपडेट नसतात.
हो.
त्याच्यासाठी आम्ही KYC प्रणाली आणली आहे.
बर.
फक्त आमच्या वेबसाईटवर जायचं, KYCमध्ये क्लिक करायचं आणि आपले पूर्ण डिटेल्स अपडेट करायचे. ही माझी ग्राहकांना नम्र विनंती आहे की हे करून घ्या, यामुळे डाटाबेस अपडेट होण्यात मदत होईल आणि आम्ही तुमच्यापर्यंत रीच आउट करू शकतो. दुसरं असं की नागपूर जलग्राहक सेवा आहे. कंझ्युमरला आता कुठल्याही झोनमध्ये जायची गरज नाही. नागपूर जलसेवा ग्राहक ॲप जी आहे त्याच्यानी त्यांची कुठलीही तक्रार असेल तर ती रजिस्टर करू शकतात. तिसरं असं आहे की आमचे मीटर रीडर्स जेव्हा मीटर रिडिंगसाठी जातात तर काही पाळीव प्राणी असतात घरी, तर आत्ताच रिसेंटली डॉग बाईटच्या 13 केसेस झाले आहेत. तर माझी ग्राहकांना नम्र विनंती आहे की तुम्ही त्यांना कॉपरेट करा, आपले पाळीव प्राणी बांधून ठेवा, सो that की त्यांचं जे बिल आहे ते सरासरी वाचनावर जाणार नाही आणि रेग्युलर वाचनानुसार त्यांना देयक देण्यात येतील. <clears throat> कुठे कंटॅमिनेशन किंवा अनऑथराईज कनेक्शन असेल तर ते आवर्जून सांगा, कारण अनऑथराईज कनेक्शनमुळे हे भविष्यामध्ये अशुद्ध पाण्याचा पुरवठा बनू शकतो.
बरोबर.
म्हणून ग्राहकांना ही नम्र विनंती आहे की त्यांनी आम्हाला कळवावं. OCW 24/7 अविरत सेवा देण्यासाठी कार्यरत आहे.
सर, खूप छान तुम्ही हा मेसेज दिला आणि हा अगदी जेन्युइन प्रॉब्लेम आहे आणि आज वेळात वेळ काढून तुम्ही आकाशवाणीच्या स्टुडिओत आलात आणि इतकी छान चर्चा आमच्याशी केली, यासाठी आकाशवाणी नागपूरच्या सगळ्या टीमच्या वतीने, विशेषतः वृत्त विभागाच्या वतीने मी आपले आभार मानते. धन्यवाद सर.
धन्यवाद मॅम.